महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र माहूरगड अतिशय पुराणिक असलेलं असं माहूरगड. अक्षय तृतीया निमित्त रेणुका मातेला आंब्याची आरास करण्यात आली होती. त्याचबरोबर संपूर्ण रेणुका मातेचा गाभारा आंब्याच्या फळाने सजवण्यात आला होता. रेणुका देवीचे मुख्य पुजारी भवानीदास भोपी व शुभम भोपी यांच्या हस्ते रेणुका मातेला अभिषेक करून महानैवेद्य दाखवण्यात आला. मंत्रोच्चार चंद्रकांत रिठे यांनी केले. श्री रेणुका मातेची महाआरती करून नंतर भगवान परशुरामांना नैवेद्य व महाआरती करण्यात आली होती. भगवान परशुराम मंदिराची फुलाची सजावट करण्यात आली. श्री रेणुका मातेच्या परिसरामध्ये संस्कार भारती यांच्या वतीने रांगोळी काढून सेवा अर्पित करण्यात आली. रांगोळी काढण्यासाठी शीतल केदार, सुप्रिया कान्नन, मयुरी पांडे, रश्मी जोशी, चित्रा देशपांडे, स्वाती आडे, प्रीती जगत व पद्मा मदकुंदे यांनी सहकार्य केले. भाविकांसाठी भगवान परशुराम मंदिर परिसरामध्ये महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. श्री रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्नन, अरविंद देव बालाजी, जगत दुर्गादास भोपी व मुख्य पुजारी भवानीदास भोपी व शुभम भोपी यावेळी हजर होते.
तृतीयानिमित्त आईसाहेबाला परशुराम जयंतीनिमित्त आज आंब्याची आरास केलेली आहे. आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असून आईसाहेबाचे 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असलेली रेणुका आईच्या चरणी आज आंब्याची रास करून अर्पण केलेली आहे. पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवून आईसाहेबाची महाआरती केली. त्यानंतर परशुराम भगवान बाळ परशुरामाचा पाळणा म्हणून त्यांचा आज जयंती केली. आज या निमित्ताने आईसाहेबाला पूर्ण.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.